हो ताई, जय भीम.
जय भीम.
ताई, आपलं नाव काय मग?
मृणाली सुनील गायकवाड.
आपला मच्छी स्टॉल का?
हा मच्छीचा स्टॉल.
बापरे, कोणता हा कोणता मासा आहे हा?
हा मुशी आहे, मुशी.
मुशी.
हा.
इंग्लिश काय म्हणते याला?
इंग्लिश मध्ये शार्क बोलतात, बेबी शार्क.
Baby shark.
हा.
अरे बापरे, हे काय
ते वाघ आहेत.
एवढा काय स्टॉक दिसत नाही? श्रावणमुळे का ताई?
हा, श्रावण.
मग एवढा स्टॉक का श्रावणमुळे का?
हा, एवढा. आणि हा आपली मुशी मोठी.
हो हो, एवढी मोठी किती किलोची असेल ही ताई?
हा. ती असेल दहा किलोची.
मग किती किलोची असेल ही? दहा किलोची?
हा.
बापरे. मग तुम्ही कापता पण का?
हो, कापतो पण आम्ही.
अच्छा, मग ताई आपल्याला कापून मिळेल का?
हा, कापून पण भेटेल.
अरे बापरे. ताई, मग तुम्ही इथं फुल टाइम करता का हे?
नाही, हाफ टाइम. मी हाफ टाइम करते.
Half time म्हणजे बाकी टाइम तुम्ही काय करता मग?
Half time. घरी.
घरी.
हा.
मग तुम्ही एज्युकेशन केलं का?
हा, एज्युकेशन झालं माझे, ग्रॅज्युएट कम्प्लीट झाले.
अच्छा, आणि तुम्ही मम्मी स्टॉल सांभाळता का हा सगळा?
हा हा मम्मी.
हा स्टॉल कोणाचा आहे?
मम्मीचा.
तुम्ही तुम्ही सांभाळता?
हा, मी सांभाळते.
अरे वा. मग ताई, तुम्ही आता काय कट करणार आहे?
मी आता वागळे कट करते.
काय वागळा?
वागळा.
हा काय वागळा? आता हा कट करणार का तुम्ही?
हा, वागळा. हा.
मग व्यवसायाची तुम्हाला आवड आहे का मग?
हा, मला व्यवसायाची आवड आहे.
म्हणजे कसं काय असं तुम्हाला वाटलं व्यवसाय करूशी वाटलं? जॉब का नाही केला तुम्ही जॉब?
हे जॉब मला नाही आवडत करायला, मला बिझनेसच आवडतं करायला, म्हणून.
मग आपली जे भिमकन्या आहे त्यांना जॉब आवडत नाही, बिझनेस आवडतो करायला. आणि तुम्ही शिकलात कुठे का कट करायचं, साफ करायचं?
हे मम्मीकडून शिकली मी.
अच्छा, कधी कधी शिकला तुम्ही हे सगळं?
हे मी लहानपणापासूनच करते.
लहानपणी तुम्ही शिकलाय सगळं हे?
हा, लहानपणा.
अरे, आपल्या पूर्ण ताजी मच्छी मिळणार पूर्ण का बर्फाची?
ताजी, पूर्ण ताजी मच्छी, फ्रेश.
बर्फाची नाही ना?
बर्फाची नाही.
यांचं काय यांचं फ्रायसाठी बेस्ट का?
फ्रायसाठी मस्त येते.
अच्छा,
अजून काय सांग?
मग ताई तुमचं काय असं एम नव्हतं का की जॉब करून कोणता एक?
जॉब करायला मला आव- मला आवडतच नाही जॉब करायला, तर मला बिझनेस मध्येच इंटरेस्ट.
अच्छा, मला आता कट करायला. ताई मग आपलं गाव कोणतं मग? नगर इकडे चालेल आहे. आई हातात पकडा. आता तुम्हाला दाखवते मोशी कापून. हा
आता मी मुशी कापते.
हो हो ताई सांभाळू ना.
हा.
आता तुम्हाला सराव झाला असेल, तुम्ही लहानपणापासून करता म्हणलं तर. आणि याला खूप रग लागतो ताई, याला खूप रग लागतो ना?
हा, खूप खूप जोर लागतो त्याला. हा, मोरी ही दोन दीड हजार.
कट केलेला आहे. मग हा मासा खायसाठी जातो फ्राय का कालवण दोन्ही पण?
दोन्ही पण होतं त्याचं, दोन्ही पण होतं.
आणि बेस्ट बेस्ट कशामध्ये खाणे बेस्ट फ्राय का कालवण दोन्ही पण चांगलं.
हा, दोन्ही पण. फ्राय फ्राय छान लागतं त्याचं.
अच्छा, ताई, मी कट केलेला आहे, तुम्ही कापा आपलं. तुमच्या जर फिश घ्यायची असेल तर कुठे यावं लागेल?
आमच्या इथे पीस घ्यायचं असेल तर भांडूप भांडूपला वेस्ट भांडूप वेस्टला आहे ते आणि खडी मशीन बोलायचं.
खडी खडी मशीन आणि कोकणनगरच्या पुढे.
खडी मशीन. हा, कोकण नगरच्या पुढे.
आणि समजा टायमिंग काय असतो आपल्या इथला?
हा, सकाळी नऊ ते रात्री दहा वाजेपर्यंत असतं.
अच्छा, बघा, आपल्या इथं भिमकन्या इथं आहे तिथं कोकण नगरमध्ये.
हा.
तर तुम्हाला यायचं असेल, ताईकडनं घ्यायचं असेल तर नक्की सपोर्ट करा. आणि आपले छोटे छोटे वेंडर्स आहेत, त्यांना नक्की सपोर्ट करा. आणि त्यांना एक बिझनेस करायचा आहे, त्यांची एक इच्छा आहे, जॉब नाही करत त्यांना, तर नक्की सपोर्ट करा. बघा, ते जोर लागतो. आधी कट करणार ना पूर्ण?
काय कटिंग करताय का?
बघा, हे साफ साफ करून झालेलं आहे आपलं. आता घरी फक्त धुवायचं आणि बनवून टाकायचं, साफ काही गरज.
हा, बनवून टाकायचं.
ए, मुसी कशी आहे ग?
मुशी ही अ, ती पाचशेला जोडी आहे, साडेतीनशेला जोडी आहे आणि ती पंधराशे.
अरे, एवढी मोठी नको, पंधराशे.
चालेल ताई, thank you so much.